विद्यार्थ्यांनी कृपया आपल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. कोणीही आपल्या जागेवरून उठू नका. शाखा प्रमुखांनी कृपया दक्षता घ्या.
ठीक. rayat शिक्षण संस्थेच्या vardhapan दिनाच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, maharashtra तील एक ज्येष्ठ विचारवंत आदरणीय प्राध्यापक डॉक्टर ND. Patil साहेब, राज्याचे माजी शिक्षण मंत्री, भारती विद्यापीठाचे कुलपती, अनेक वादळी व्यक्तिमत्व आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष की ज्यांच्या कालावधीमध्ये अनेक नवीन योजना या संस्थेमध्ये सुरू झाल्या आहेत, माननीय डॉक्टर अनिल पाटीलजी, व्यासपीठावर उपस्थित रामशेठ ठाकूर, भगीरथजी शिंदे, राम कांडगे साहेब, RD. Gaikwad, सौ मीनाताई जगधने, सचिव श्री गणेश ठाकूर, प्राध्यापक DD. Patil, Uttamrao Avari, Dilawarji Mulla, Sanjeev Patil, Madhavrao Mohite, SR. Dongre, Bhaiyasaheb Jadhavrao, Ashokrao Mohite, Vitthal Shivankar, G. Jadhav, प्राचार्य अरुण आंधळे, सर्व पुरस्कार मूर्ती, पुरस्कार विजेते, सर्व पुरस्कार विजेत्या संस्था, मान्यवर निमंत्रित आणि सर्व अध्यापक, विद्यार्थी मित्र, पत्रकार मित्र, मी अनिल पाटील साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी गेल्या वर्षापासून संस्थेच्या vardhapan दिनाची ही संकल्पना पुढे आणली. तसं आपण 9 मेला जास्त आहे, 9 मेला आपण कार्यक्रम करतो, पण त्या कार्यक्रमाचं स्वरूप वेगळं असतं. karmaveer जयंतीचे कार्यक्रमसुद्धा सर्व संस्थांच्या मध्ये वेगवेगळ्या पातळीवर अनेक पद्धतीने होतात, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, संस्थांनी नाविन्यपूर्ण कामगिरी करून दाखवली, वेगळी कामगिरी करून दाखवली, त्यांचं कौतुक करणं त्यांच्या कामाची नोंद घेणं या गोष्टीची सुरुवात गेल्या वर्षीपासून सुरू केली. यावर्षी मला संधी दिली आपण प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी येण्याची. जरी मी मॅनेजिंग कौन्सिलचा आमंत्रित सदस्य जरी असलो तरीसुद्धा आज मला याचा मनापासूनचा आनंद आहे. बऱ्याच गोष्टीच्या संदर्भामध्ये ठाकूर सरांनी, अनिल पाटील साहेबांनी, कदम साहेबांनी अनेक गोष्टी इथं मांडलेल्या आहेत. शिक्षण म्हटलं की किती बोलावं आणि काय काय बोलावं असा प्रश्न निर्माण होतो, कारण या क्षेत्रातल्या सगळ्या समस्याही तशाच आहेत. परंतु आज karmaveer अण्णांना अभिवादन याच्यासाठी करायला पाहिजे की ज्या काळामध्ये समाज अंधारामध्ये चाचपडत होता त्या काळामध्ये सत्यशोधक समाज, त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराजांचा एक पुरोगामी विचार आणि त्याच्यामधून अण्णांनी 1919 सालामध्ये सुरू केलेली ही संस्था एक छोटंसं रोपटं होतं, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. जवळपास 4.5 लाख विद्यार्थी आज या शिक्षण संस्थेमध्ये राज्यभर आणि राज्याच्या बाहेर सुद्धा शिकतायत. 17,000 कर्मचारी, शिक्षक, नॉन टीचिंग, टीचिंगचे कर्मचारी या शिक्षण संस्थेमध्ये आज काम करतायत, ज्ञानदानाचं काम करतायत आणि अण्णांच्या दृष्टीमधला समाजाच्या परिवर्तनाचं काम आज rayat शिक्षण संस्था करते. याचा अभिमान तुमच्या आमच्यातल्या प्रत्येकाला आहे, जो या क्षेत्राशी संबंधित आहे, ज्याचं योगदान आहे, त्यांना सगळ्यांना आज आनंद त्याच्या मनामध्ये आहे. ज्यावेळेला rayat शिक्षण संस्था सुरू केली त्यावेळेला अण्णांनी काही ध्येय त्याच्यामध्ये ठेवलेली होती की ज्याच्यामध्ये शिक्षणाची आवड, सर्वांना शिक्षण, गरिबांना मोफत शिक्षण, स्वावलंबन, श्रमाचं मूल्य आणि त्याच्याचबरोबर संघशक्तीला महत्त्व देण्याच्या संदर्भातली भूमिका अण्णांनी त्यावेळेला घेतलेली होती. आज खूप वर्षाच्या नंतर भारताला स्वातंत्र्य 47ला मिळालं. आपल्या देशाची राज्यघटना 1950 सालामध्ये अस्तित्वात आली.
पण सक्तीचं शिक्षण आणि मोफत शिक्षणाची भूमिका अलीकडं अलीकडं केंद्र सरकारने किंवा आपल्या देशाने त्या ठिकाणी स्वीकारली. तीच भूमिका त्याच्या खूप आधी या सगळ्या महान विभूतींनी या राज्यामध्ये, या देशामध्ये स्वीकारलेली होती. आज आरक्षणाची बरीच चर्चा सुरू आहे. 1950ला घटनेच्या माध्यमातून आरक्षण दिलं गेलं वेगवेगळ्या समाजाला, आर्थिक आधारावर, सामाजिक आधारावर. पण त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी एक राजेशाही व्यवस्था असताना सुद्धा त्या राजेशाही व्यवस्थेमध्ये वंचितांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, सामान्यांच्यासाठी नुसतंच आरक्षणाची भूमिका मांडली नाही, तर त्याच्यामधून राज्याच्या तिजोरीतला पैसा घालून वेगवेगळ्या वर्गाच्यासाठी, गरीब लोकांच्यासाठी वसतिगृह सुरू केली. आणि याचं सगळ्याचं कारण म्हणजे आज ही सगळी सामान्य कुटुंबातली, खेड्यापाड्यातली, गरिबाच्या घरातली मुलं शिकली पाहिजे, ही भूमिका या सगळ्या विचारवंतांची भूमिका होती, या महान विभूतींची भूमिका होती. आज अनेक संस्था निघालेल्या आहेत. सेवाभावी पद्धतीनं काम करणाऱ्या, ज्याचा उल्लेख कदम साहेबांनी केला, की अशा अनेक संस्था आज या राज्यामध्ये आहेत, राज्याच्या बाहेर आहेत, देशामध्ये चांगलं काम करतायत. स्वर्गीय वसंतराव दादांचा विसर आपल्याला पडून देऊन चालणार नाही. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये विस्तार करण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांनी घेतली आणि म्हणून आज तुमच्या आमच्या घरातली मुलं इंजिनियर, डॉक्टर, MBA वेगवेगळ्या व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये सुद्धा जायला लागली. सुरुवातीच्या काळात शिक्षण म्हणजे फक्त साक्षरता, लिहिता वाचता आलं म्हणजे पुरेसं आहे, इंग्रजीचा गंध नाही. माझ्यासारखा विद्यार्थीसुद्धा आठवीपर्यंत मला ABCD कोणी आमच्या गुरुजींनी शिकवली नव्हती. पहिल्यांदा मी ABCD शिकलो ते आठवीमध्ये गेल्याच्या नंतर शिकलो. पण आज त्याच्यामध्ये जो बदल झालेला आहे, ज्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि ज्याच्या माध्यमातून आज हे सगळं चित्र, शिक्षणाच्या क्षेत्रातलं चित्र आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी सगळ्यांचा सत्कार करत असताना, त्यांचं अभिनंदन करत असताना मला एकच गोष्ट या निमित्ताने सांगायची. मी जवळपास 8.5 वर्ष या राज्याचा उच्च तंत्र शिक्षण विभागाचा, वैद्यकीय शिक्षण विभागाचा मंत्री राहिलो. मंत्री म्हणून काम करायची संधी मला आदरणीय पवार साहेबांनी दिली. त्यावेळेला अनेक गोष्टींच्याबद्दल ND सरांच्या बरोबर किंवा शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या बरोबर चर्चा करताना एक महत्त्वाची सगळ्यामध्ये भूमिका जी मांडली गेली त्याच्यामध्ये क्वालिटी education ला जास्त महत्त्व द्यायला पाहिजे ही भूमिका होती. आपण अजूनही पारंपरिक गोष्टीमध्ये भरपूर अडकून गेलेलो आहे. आमची सगळ्यात चांगली शाळा कुठली, तर ज्या शाळेचा निकाल 100% लागतो ती चांगली शाळा. आमचा सगळ्यात चांगला विद्यार्थी कोणता, तर जो विद्यार्थी सगळ्यात जास्त मार्क मिळवतो तो चांगला विद्यार्थी. 100% निकाल तर लागलाच पाहिजे, विद्यार्थ्यांना मार्क तर मिळालेच पाहिजे, पण ज्याचा उल्लेख पाटील साहेबांनी केला या ठिकाणी, अनिल पाटील साहेबांनी, की 100 मुलं पहिलीच्या वर्गामध्ये गेली तर फक्त 15 किंवा 18च मुलं आज पदवीपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत असतील, तर या सगळ्यामधल्या प्रोसेसमध्ये 100 पैकी ही जी 80 मुलं प्रवाहातून बाहेर पडत आहेत या मुलांचं भविष्यकाळात काय होतं याचा अंदाज, याच्याबद्दलचा विचार, याच्याबद्दलची काही कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये ना तर केंद्र सरकारच्या स्तरावर, ना तर राज्य सरकारच्या स्तरावर, ना तर आणखीन सामाजिक स्तरावर याच्याबद्दलचा फारसा विचार होताना त्या ठिकाणी दिसत नाही. आणि मग त्याच्यामधून नाराजी एका बाजूला हे आहे, दुसऱ्या बाजूला शिकलेले जे पदवीधर आहेत तेही नोकरीच्या मागे फिरतायत. आज इंजिनियर झाला तरी त्याला नोकरी मिळत नाही, डिप्लोमा झाला तरी त्याला नोकरी मिळत नाही, BA BCom BSc वाले किती फिरतायत. आणि प्रत्येकजण शिक्षणाचा अर्थ ज्ञान मिळवणं आणि ज्ञानाच्या माध्यमातून एक स्वतःला समृद्ध करणं याच्याऐवजी मला त्याच्यामधून माझ्या उपजीविकेचं साधन कसं मिळेल, मला नोकरी कशी मिळेल याच्याच पाठीमागं जाण्याच्या संदर्भातली आपण भूमिका त्याच्यामध्ये घेतो आहोत. आणि म्हणून पाटील साहेब, मी तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करीन की आता आपण पारंपरिक पद्धत सोडून नवीन नवीन गोष्टी करायला लागलेलो आहोत. प्रयोगशीलता आपण याच्यामध्ये आणलेली आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये आमची जी ही खेड्यापाड्यातली, गावातली, गरिबाच्या घरातली, सामान्याच्या घरातली मुलं आहेत यांना हे शिक्षण देण्याच्या संदर्भामध्ये आपण भूमिका घेतो आहोत. दर्जेदार संस्था नाहीत असं नाही. मुंबईमध्ये एक शाळा आहे, तिथं KGला तुम्हाला जर प्रवेश पाहिजे असला तर मिळत नाही, मिळालं तर थोडं डोनेशन द्यावं लागतं. डोनेशन आहे फक्त 15 लाख रुपये, आणि तरीसुद्धा 15 लाखाचे चेक घेऊन पालक दारात उभे आहेत, तरीसुद्धा त्यांना शिक्षण त्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही नेमकं म्हणजे मी त्या शाळेचं महत्त्व, पैसे डोनेशन जास्त घेतात किंवा फी जास्त घेतात म्हणून ती शाळा चांगली आहे असं मी मानत नाही स्वतः, पण त्या शाळेमध्ये जाण्याच्यासाठी आज पालक जर उत्सुक असतील तर पालकसुद्धा आता दर्जाच्या संदर्भामध्ये जागृत झालेले आहेत, हे आम्हाला सगळ्यांना समजून त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला आज आमच्या या संस्थेमध्ये नाविन्यपूर्ण कार्यक्रम करायला पाहिजे. प्रत्येक शाळेत, प्रत्येक युनिटमध्ये, प्रत्येक कॉलेजमध्ये, प्रत्येक ज्युनियर कॉलेजमध्ये, आणि त्याच्यामधून पुढं जाण्याच्या संदर्भातला प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करायला पाहिजे. एक मी काही फार लांबलचक बोलणार नाही, पण आपल्याला एक गोष्ट करायला लागेल की आपल्याला काही क्षेत्रामध्ये, जसं आता आपण काही गोष्टीचा उल्लेख केला, समजा आता जलसंधारणाचं काम हे काही आपलं काम नाही, पण तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आज आपण BVG ग्रुपच्या बरोबर काही नवीन व्हेंचर्स करायला निघालेलं आहे. शेवटी समाजामधल्या या सगळ्या जॉईंट पार्टनरशिप ज्या आहेत, या जॉईंट पार्टनरशिपच सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आपल्याला त्या ठिकाणी ठरणार आहेत. आणि आणखीन एक गोष्ट आपल्याला जर करता आली तर education इंडस्ट्री लिंकेज नावाची जी गोष्ट आपल्याला करायला पाहिजे की आमचे शिक्षक अनुभव घेण्याच्यासाठी उद्योगांच्या मध्ये गेले पाहिजे, इंडस्ट्रीमध्ये गेले पाहिजे, आणि इंडस्ट्रीमधले काही इंजिनियर्स किंवा तज्ज्ञ हे आमच्या संस्थांच्या मध्ये येऊन त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना शिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशी जर जॉईंट पार्टनरशिप आपण करू शकलो, ऑटोनॉमीच्या संदर्भामध्ये आता एका संस्थेचा आपण या ठिकाणी निर्णय त्यांचा सत्कार केला. मी शिक्षण मंत्री असताना याच्या संदर्भातली भूमिका घेतली की maharashtra मधल्या, आणि सुरुवात करताना खाजगी संस्थांना सांगायच्या आधी पुण्याचं इंजिनिअरिंग COEP असेल, मुंबईचं VJTI असेल, मुंबईची UDCT असेल, नांदेडचं पॉलिटेक्निक असेल, या सगळ्या सरकारच्या संस्थांना त्या ठिकाणी ॲटोनॉमी दिली, सरकारच्या कंट्रोलमधून काढून टाकलं, त्यांना प्रायव्हसी दिली, मोठ्या मोठ्या उद्योगपतींना त्या ठिकाणी नेमलं. पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाटाच्या कोहलींना नेमलं, प्रतापराव पवार तिथं आहेत.
तिकडं डॉक्टर माशेलकरांनी VJTIमध्ये चांगली भूमिका वठवली. त्याच्याबरोबर नसलीवाडी यांनी UDCTमध्ये चांगलं काम करून दाखवलं. बाबा कल्याणी स्वतःचं विमान घेऊन नांदेडला जायला लागले जनरल बॉडीच्या त्या मॅनेजमेंट काउन्सिलच्या मीटिंगला त्या ठिकाणी, आणि त्याच्यामधून नवीन नवीन काही प्रयोग झाले, त्याच्यातून अनेक विद्यार्थी तयार झाले. तसं या इंडस्ट्रीशी असणारं लिंकेज, किमान satara च्या इंडस्ट्रीशी किंवा कोल्हापूरच्या इंडस्ट्रीशी, पुण्याच्या इंडस्ट्रीशी असणारं लिंकेज जर आम्ही त्याच्यामध्ये जर करू शकलो तर निश्चित प्रकारे त्याचा फायदा झाल्याच्याशिवाय राहणार नाही. ते काम आपल्याला करायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट मला आपल्या आणि समोर बसलेल्या सगळ्या लोकांच्या लक्षामध्ये आणून द्यायची. कदम साहेब सुद्धा या राज्याचे शिक्षण मंत्री होते. कदम साहेब, आता साखर कारखान्यांचा क्रशिंग सीझन सुरू होणार आहे. यावर्षी ऊस कमी आहे आणि ऊसाची पळवापळवी होणार आहे. आता ऊसाची पळवापळवी आपल्याला माहिती आहे, पण शिक्षकांची पळवापळवी आपल्याला कुठं माहिती आहे? आज परिस्थिती अशी आहे, सरकारच्या सगळ्या विद्यापीठामध्ये आज टीचिंग स्टाफच्या फॅकल्टीच्या 50% जागा रिक्त आहेत. खाजगी संस्थांच्या मध्ये 50% जागा रिक्त आहेत. अगदी तुमच्या भारती विद्यापीठामध्ये सुद्धा 50% जागा रिक्त असतील, कारण आज ट्रेन टीचर मिळतच नाही. आम्हाला PhD वाला मिळत नाही, आम्हाला त्या क्षेत्रातला टीचर मिळत नाही. डिग्री घेऊन रस्त्यावर फिरणारे लोक खूप आहेत, पण प्रोफेशन म्हणून किंवा त्याच्यामध्ये एक माझं स्वतःचं करिअर म्हणून या शिक्षकी पेशामध्ये यायला आज तितके लोक सहजपणानं तयार नाहीत. याची जी अनेक कारणं आहेत, त्या अनेक कारणांच्या पैकी आज इंजिनिअरिंग किंवा मेडिकल किंवा या बाकीच्या क्षेत्रामध्ये जाणारे लोक जास्त आहेत, पण बेसिक सायन्सेसमध्ये BScकडे जाणारे लोक कमी आहेत आणि BScकडे जाणाऱ्या लोकांचं प्रमाण कमी झाल्यामुळं रिसर्चचं प्रमाण कमी झालेलं आहे, संशोधनाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यातून रिसर्च स्कॉलर्स तयार होत नाहीत, त्याच्यातून PhD मिळत नाहीत. एका बाजूला UDCT असेल, दुसऱ्या बाजूला AICT असेल, तुम्ही PhD असला पाहिजे, तुम्हाला 15 वर्षाचा टीचिंगचा एक्सपिरियन्स असला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही डायरेक्टर किंवा प्राचार्य म्हणून त्या ठिकाणी काम करू शकता. आज अनेक ठिकाणी इन्चार्ज प्राचार्यांच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी काम चालवायला लागत आहे. या गोष्टी आज राज्यामध्ये आहेत. चायनामध्ये अशीच परिस्थिती ज्यावेळेला निर्माण झाली, चायनाने जगातल्या सगळ्या लोकांना बोलावलं, सांगितलं तुम्ही या आमच्या देशात, तुम्ही तर शिक्षण घ्या, तुम्ही संशोधन करा, आम्ही सगळा तुमचा खर्च करतो. फक्त अट आमची एक आहे की आमच्या देशाच्यासाठी तुम्ही 10 वर्ष काम करा. 10 वर्षाच्या नंतर तुम्हाला तुमच्या देशात जायचं असेल किंवा जगात कुठेही जायचं असेल तर जा, पण आमच्या देशासाठी तुम्ही 10 वर्ष काम करा. आज सबस्टॅन्शियली चायनासारख्या राष्ट्रामध्ये संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम वाढलेलं दिसतंय. दुर्दैवानं आज आमच्या देशामध्ये संशोधनाचं काम वाढताना दिसत नाही. मी हे याच्यासाठी सांगतो कारण ही सगळी खूप बुद्धिमान मुलं इथं समोर बसलेली आहेत. आज आम्ही या विद्यार्थ्यांना काय देतो? आमच्याकडे जे आहे ते आम्ही तुम्हाला देतो. मग आमच्याकडे BAची डिग्री आहे तर आम्ही तुम्हाला BAची डिग्री देऊ, आमच्याकडे BScची डिग्री आहे तर आम्ही तुम्हाला BScची डिग्री देऊ. पण तुमची आवड कशात आहे? तुमची आवड कलेत आहे, तुमची आवड खेळामध्ये आहे, तुमची आवड संशोधनामध्ये आहे, याचा आम्ही कुठेही विचार करत नाही. आणि म्हणून पाटील साहेब, आम्हाला आपल्या संस्थेत माझं एक नम्र सूचना अशी आहे की मी पाहुणा आलो म्हणजे नुसत्या सूचनाच करत सुटलं पाहिजे असं नाही, परंतु काउन्सिलिंगचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या काउन्सिलिंगचा कार्यक्रम आम्हाला प्राधान्यानं हातात घ्यायला पाहिजे आणि तो अधिक, आणि त्या काउन्सिलिंगमधून विद्यार्थ्यांची विषयातली आवड ही आम्हाला त्या ठिकाणी निवडून आमच्या शिक्षकांना देखील एकाच वर्गात 40 मुलं जर असतील तर 40 मुलांच्यापैकी 10 मुलांना काय आवडतंय, दुसऱ्या 10 मुलांना काय आवडतंय, तिसऱ्या 10 मुलांना काय आवडतंय, चौथ्या 10 मुलांना काय आवडतंय, हे करून त्याच्यासाठी टेलरमेड त्या ठिकाणी अभ्यासक्रम तयार करायला पाहिजे. आणि ते जर केलं तर निश्चित प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. आज बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, पण एका बाजूला बेरोजगारीचं प्रमाण आहे आणि दुसऱ्या बाजूला खूप संधी वाढून ठेवलेल्या आहेत. आज आमच्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जगाच्या सीमा धूसर झालेल्या आहेत. आम्ही सगळं जग हे सगळं त्याच्यामध्ये एक मार्केट म्हणून त्याच्याकडे बघतोय. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, हे सगळे लोक कसा विचार करतात. मध्यंतरी काही वर्ष आपण पाहतो की ज्या वेळेला विश्वसुंदरीचा किताब दिला जायचा, बहुतेक म्हणजे काही वर्ष सलग विश्वसुंदरीचा किताब भारतीय मुलींना मिळाला. का मिळाला माहिती आहे? कारण या देशातली 125 कोटीची लोकसंख्या आणि या देशातलं एवढं मोठं मार्केट कॉस्मेटिक कंपन्यांना, त्यांना मार्केट तुमचं कॅप्चर करायचं होतं आणि म्हणून त्यांनी जास्त फोकस, म्हणजे मी त्यांच्याबद्दल मी अनादर व्यक्त करत नाही, परंतु अशाच पद्धतीनं मार्केटचा विचार केला जातो. आज चायना असेल किंवा आज आणखीन दुसरे कुठले देश असतील, आपल्या देशाकडे बघतात. आता आपण सगळे राष्ट्रभक्त लोक आहोत की नाही? आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आहे की नाही? आपण राष्ट्रभक्त आहोत, आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आहे, आपल्या देशाबद्दल आपण भरभरून बोलू. पण आता बाकीच्या लोकांनी आपल्या मानसिकतेचा एवढा अभ्यास केलेला आहे की आता गणपतीसुद्धा चायनातून येतो, देवीची मूर्तीसुद्धा चायनातून येते, लाईटच्या गोष्टीसुद्धा चायनामधून येतात. आणि आमचे राष्ट्रभक्त असणारे लोक स्वस्त, सुबक आणि चांगली म्हणून त्याच्यामध्ये आमच्या देशातल्या कोणीतरी तयार केलेलं एखादं प्रॉडक्ट किंवा एखादी वस्तू किंवा एखादी मूर्ती खरेदी करायच्या ऐवजी तिकडून आम्ही खरेदी करायचा प्रयत्न करतो. थोडक्यात माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये 125 कोटी लोकसंख्येपैकी सगळ्यात असलेली तरुण लोकसंख्या आज जर कुठं जगात असेल तर ती भारतामध्ये आहे. आणि या तरुण लोकसंख्येच्या हाताला आम्ही काम देऊ शकल्याशिवाय आज तरुणांच्या मनामधली ही नाराजी, आज तरुणांच्या मनामधलं हे डिप्रेशन हे आम्हाला त्या ठिकाणी कमी करता येणार नाही. आणि हे डिप्रेशन कमी करण्याच्या दृष्टिकोनातून, ही नाराजी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून जी काही स्पर्धा आज जगामध्ये आहे त्या स्पर्धेच्या मध्ये टिकून राहण्याच्यासाठी आमच्या शिक्षण संस्थांनी चांगलं काम करायला पाहिजे. आता स्पर्धा कोणासाठी आहे? नुसती विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आहे असं नाही, शिक्षकांच्यासाठी सुद्धा स्पर्धा आहे. मध्यंतरीच्या काळात जिल्हा परिषदमधल्या शाळांमधल्या पटसंख्या कमी झाली, मग समायोजन करायला लागलं, मग शिक्षक कमी झाले, मग अपॉर्च्युनिटीज कमी झाल्या, मग या शाळेतले शिक्षक त्या शाळेत, त्या शाळेतले शिक्षक त्या शाळेत. कारण का तर गावागावात इंग्रजी माध्यमाच्या शाळा निघाल्या. गावागावात सामान्य कुटुंबातल्या पालकांना सुद्धा वाटायला लागलं की आमच्या मुलांनी इंग्रजीमध्ये शिकलं पाहिजे. त्याचा परिणाम जिल्हा परिषदच्या शाळेवर झाला, त्याचा परिणाम तिथं येणाऱ्या विद्यार्थी संख्येवर झाला, त्याचा परिणाम शिक्षकांची असणारी संख्या कमी होण्यामध्ये त्याच्यामध्ये झाला. अशा अनेक स्पर्धा आहेत ज्या प्रत्येक क्षेत्राच्या समोर आहेत. त्या स्पर्धा आज आम्हाला त्या स्पर्धा लक्षामध्ये ठेवून संधीचा शोध घेतला पाहिजे. संधी देशातच नाही संधी जगामध्ये आहे. किती फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आमच्या देशामध्ये आली, किती नवीन कारखानदारी आमच्या देशामध्ये आली, किती रोजगाराच्या संधी आम्ही आमच्या देशामध्ये निर्माण केल्या, तरीसुद्धा आज आमच्या असणाऱ्या लोकसंख्येला किंवा आमच्या असणाऱ्या सगळ्या हातांना काम देऊ शकेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. आणि म्हणून आमचं शिक्षण जे आहे नोकरीकडं जाणारं शिक्षण करण्याच्या ऐवजी स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्यासाठी स्वतःचा व्यवसाय, स्वतःचं संशोधन, मग कोणी एखादं ॲप तयार केलं, कोणी आणखीन काय तयार केलं, त्याच्यामधून चार पैसे मिळाले तर त्याच्यामध्ये त्या दृष्टिकोनातून दिशा देण्याचा प्रयत्न आम्हाला त्या ठिकाणी केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण जायला पाहिजे. विद्यार्थी इथं आहेत, फक्त विद्यार्थ्यांच्यासाठी एकच गोष्ट शेवटची सांगतो की आपण शाळेत शिक्षण घेता, तुम्ही डिग्री जरूर घ्या, पण तुम्हाला ज्ञान मिळवता आलं पाहिजे, ज्ञान तुमच्याजवळ पाहिजे. नुसतं अभ्यासापुरतं आणि डिग्रीपुरतं शिक्षण तुम्हाला त्या ठिकाणी उपयोगाचं नाही. ज्ञान तुमच्याजवळ जर असेल तर दुसरी गोष्ट, तुम्हाला तंत्रज्ञान तुमच्याजवळ असलं पाहिजे. आज माझ्याजवळ ज्ञान आहे, पण माझ्या शेजाऱ्याजवळ तंत्रज्ञान पण आहे, तोही माझ्या इतकाच बुद्धिमान आहे. तो आज कम्प्युटरच्या साहाय्यानं जगातली जी माहिती मिळवू शकतो ती माहिती मला मिळाली नाही तर मी आपोआप मागे पडून जाणार. आणि त्याच्याच बरोबरीनं या दोन्ही गोष्टी माझ्याजवळ जरी असल्या तरी माझ्याजवळ संभाषण कौशल्य असणं जास्त महत्त्वाचं आहे, कम्युनिकेशन स्किल असणं जास्त महत्त्वाचं आहे. कम्युनिकेशन स्किल माझ्याजवळ नसेल तर ज्ञान माझ्याजवळ आहे, पण मी इंटरव्ह्यूला गेलो आणि मला एक्सप्रेस करता येत नाही, मला मांडता येत नाही, तर त्याच्यामधून मला त्या ठिकाणी संधी नाकारली जाऊ शकते, कारण I am not communicating properly किंवा मी त्यांच्या परीक्षेला त्या ठिकाणी पास होऊ शकत नाही. आणि चौथी गोष्ट मला जी तुम्हाला सांगायची आहे की आमची पर्सनॅलिटी ही अतिशय उत्तम असली पाहिजे. पर्सनॅलिटीला खूप महत्त्व आहे, कारण तुमच्याकडं ज्ञान पण आहे, तुम्हाला संभाषण कौशल्य पण आहे, तुम्हाला टेक्नॉलॉजी पण चांगली वापरता येते, पण तुमची वेश जर गबाळ्याचा तुमचा जर असेल त्या ठिकाणी किंवा वेश जर तुमचा प्रॉपर त्या ठिकाणी नसेल तर तरीसुद्धा तुमची संधी त्या ठिकाणी नाकारली जाऊ शकते. आणि म्हणून या चार गोष्टी ज्या आहेत, या जसं मध्यंतरी आपण rayat शिक्षण संस्थेने एक प्रयोग सुरू केला होता श्रीरामपूरला, आणि श्रीरामपूरला आपण तिथं टाटाच्या बरोबर, टाटा कन्सल्टन्सीच्या बरोबर टायअप करून तर त्याच्यामध्ये कॉल सेंटर सुरू केलं होतं. आमची शाळेतलीच मुलं पण त्या कॉल सेंटरमध्ये बसून ब्रिटिश एअरवेजसाठी.